बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं Today समाचार. नमस्कार, मी हुकमत मुलानी.
हे 4 लाख रुपये ते साहेबांनी राहिले होते का द्यायचे पालकमंत्री साहेबांनी त्या दिवशी, किती काल खात्यावर आले का अकाउंटला?
अकाउंट आले तिने बघितले.
आले का पैसे? हे पालकमंत्री साहेबांचे आहेत ते पैसे, म्हणजे त्यांनी दिलेले. आणि त्या दिवशी एक म्हणजे असे 5 लाख रुपये त्यांना ते तुम्हाला मिळाले.
Today समाचारचे सर्वेसर्वा माननीय श्री हुकूमतजी मुलानी यांनीही या गोष्टीचा वारंवार पाठपुरावा केला आणि त्यांच्याही माध्यमातून आपल्या या लेकीला भरघोस अशी आर्थिक मदत मिळाली.
Today समाचारचे संपादक आणि जिल्ह्यासह राज्यभरात निर्भीड ग्राउंड रिपोर्टिंगसाठी प्रसिद्ध असलेले पत्रकार हुकूमत मुलानी यांचं आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालंय. त्यांच्या पाश्चात पत्नी, 4 मुले, जावई, मुलगा, सून आणि नातवंडे असा मोठा परिवार असून त्यांच्या जाण्यानं मुलानी आणि शेख कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हुकूमत मुलानी हे सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले होते. प्रतिकूल परिस्थितीत टेलरिंगचा व्यवसाय, रिक्षाचालक म्हणून काही काळ उपजीविका करत त्यांनी घरचा गाडा ओढला. मात्र संघर्षमय आयुष्यातून पुढे येत त्यांनी पत्रकारितेत पदार्पण केलं. दैनिक सकाळ सारख्या नामांकित वृत्तपत्रामध्ये ग्रामीण भागातील प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम पाहिलं. कालांतराने त्यांनी डिजिटल माध्यमाचा स्वीकार करत Today समाचार या यूट्यूब चॅनेलची स्थापना केली. जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात जाऊन थेट घटनास्थळी उभे राहून ग्राउंड रिपोर्ट करण्याची त्यांची पद्धत नागरिकांच्या मनाला भिडली. दूध का दूध आणि पाणी का पाणी, तसेच बातमी आरपार दाखवणार Today समाचार या तत्वावर त्यांनी दोन बाजू समोर मांडत सत्य उजेडात आणण्याचं काम केलं. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या त्यांच्या यूट्यूब चॅनलने 2 लाखांहून अधिक सबस्क्रायबरचा टप्पा पार केला होता. धाराशिव जिल्ह्यात ते कोट घालून थेट रिपोर्टिंग करणारे पत्रकार म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरले होते. आज पहाटे हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. हुकूमत मुलानी हे धाराशिव ST महामंडळातील सेवानिवृत्त चालक इब्राहिम शेख यांचे ज्येष्ठ जावई होते. त्यांच्या निधनाने पत्रकारिता क्षेत्रासह जिल्ह्यातील नागरिक, राजकीय नेते, अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्यावर आज सायंकाळी 4 वाजता त्यांच्या मूळ गावी कोंड येथील कब्रस्थानामध्ये दफनविधी करण्यात येणार आहे. Dharashiv News यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.